गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर बघू शकता आज आमच्याकडलं वातावरण किती छान आहे. सकाळचे वाजलेले आहे 6. तर किती छान वातावरण आहे. तर म्हटलं चला छोटासा एक ब्लॉग बनवा. तर दाखवतेच तुम्हाला आज सकाळचं काय चालू आहे. तर बघा संध्या म्हणजे छान आभाळ आहे. तर इकडे बसलेले आहेत ताई चहा घेत. गुड मॉर्निंग ताई.
या सगळेजण चहा घ्यायला.
Good morning.
Good morning.
चहा घेताय तुम्ही? कॉफी नाही घेत?
नाही, चहाच घेतो.
<laughs> चला, इकडे दगडू आहे, खेळून राहिला आहे आणि दाखवते. आणि इकडे शेतामध्ये आमची छोटीशी हे किचन गार्डन आहे. तर इकडे काम चालू आहे. आई आणि सीमा आहे जे गवत काढत आहे, त्यातलं काही लावलेलं आहे आम्ही इथे. तर दाखवतेच तुम्हाला. तर इकडे आहे आई आणि सीमा.
नाही काढू नको तसं का करायला.
आई काय करून राहिल्या?
हे काढून राहिली तोर काढू नको.
गवत काढत आहे.
नाही तर का.
सीमा,
हा.
काय करताय?
मी हे गवारामधलं गवत उकरते.
निंदन करून राहिलो आम्ही.
निंदन करून.
गवत काढलं आणि झाड वाढणार नाही मग आमचे.
झाडं वाढणार नाही. काय आहे इकडे? हे काय गवार आहे का हे?
गवार, भेंडी.
हे भेंडी आहे ना?
हम्म.
नाही, हा हा गवार.
ते भेंडी होय, ते भेंडी होय.
हे भेंडी आहे.
हा गवार.
आणि हे काय आहे? हे तुम्ही जे काढून राहिले हे काय आहे? हे वाला
हा गवार, गवार.
हराळी.
गवार आहे म्हणते हे.
नाही, हा गवार वय, ते हराळी तोंड.
हराळी वगैरे काढून राहिले का?
तर खूप सारं भाजीचं निघणार आहे इकडे.
खूप दमडी नाही. ती मावणार नाही ट्रक सांगायला.
मार्केटमध्येच होत.
आपल्यासाठी तर निघान, कमीत कमी आपण तर वापरू एवढं तर निघान.
तुम्हाला ऑर्डर देता म्हणा, आमच्या घरी राहायचं म्हणा भाजी.
आम्हाला सांगा पण ते भाजीचं तुम्हाला लागलं तर. आई म्हणते आमच्या. तर आहे थोडंसं मी पण काढून घेते गवत. तर अशी झाली आजची सकाळ.
आहे ना, निघाल नाही खात लवकर, ठेवायला निघून तरी जाय. ते अर्ध्या अर्ध्यातूनच
हे माती चिकट आहे ना, निघत नाही त्याच्यानं लवकर, तुटून जात आहे.
तुटलं निघून जाईल. हे पूर्णच माती उकरा लागते तेव्हा नाही माती प्लेन येईल, तेव्हा ते असं दिसत नाही, उपडलं नाही तशासारखं ते पूर्ण माती काढायला लागेल.
केळीच्या झाडा तोडल्यावर किती लवकर वाढलंय.
त्याची पानं बी फाटली नाही आहेत.
हा काय आणि कोवळे पानं आले चांगले.
मुळे पान आहे, नाजूक पान आहे हे. मग हेच मोठे, मग हेच मोठे झाले म्हणजे का नाही मग हे होते.
गौरीला यानंच सजवावं आपण आपला टेबल. नाही, छोटे छोटे पान मस्त या टेबलले पूर्ण हिरवयाने यांना सजवून देऊ. छान ते हिरवं तोरण आहे.
ते गणपतीचं डेकोरेशन बी चालू करावं लागेल आता करणं.
आणि
गणपती आहे किती दिवस?
24 तारीख असं म्हणून.
आजची 24.
बाहेर बसवते खरं ना, बाहेर बसू, बाहेर बसू
बाहेर कुठे ग?
कुठे बाहेर कुठे बसवा.
बाहेर नाही होत ना. पाऊस वगैरे आला तर कोण आणि तिकडे कोण झोपणार आहे, थांबणार आहे त्या गणपतीजवळ? बंद दारं बंद करून बाहेर ठेवायचं का एकटं?
बाहेर बसू, हे करू, ते करू.
कोण म्हणे?
मग नाही भाऊजी म्हणे इकडे बसून.
नाही, बाहेर कसं मग?
एकही जण ना सजू लागत आणि ना काही करू लागत ते पुरं आपल्याला
तुम्हाला टाईम पडला तर गणपती देवाजवळ मांडायला तुम्ही.
त्या पाहिजे.
नाही नाही, देवाजवळ किती अडचण होईल किचनमध्ये.
मग आता ह्या आज उद्याच दिवाणी सरकवावं लागते तुम्हाला.
मग त्या चुनऱ्या गिनऱ्या पाहिजे दरवेळेला, त्या एकाची एक एकाची एक, थोडंसं ते डेकोरेशनचं ते हे आणून दिलं पाहिजे.
वेळ थोडी होते का ते हे सजवणं सुजवणं? 27 तारखेला तुमची गौरी उठून तानापासून किती वेळ गणपती आणायला जाल तुम्ही? हो.
ते डेकोरेशन आता करून घेऊ ना, गणपती गौरी पण तिथेच बसव. मग ती गौरी उठली की गणपती बसव.
गणपती त्याच्या तसंच करा ना, गौरीचं करून घ्या आज.
हां,
आजच करावं लागते तुम्हाला, आज आज उद्या. कव्हाची आहे गौरी? उद्याची आहे का
26 परवाचे.
परवाची? आज 24, उद्या 25, परवाची. आजच करून घ्या टेबल हे हे सरकव सुरकव, वेळ नाही होत ते, घाई होऊन जाते, चिडचिड होते मग माणूस.
मग ह्या स्टँड ठेवायचं का?
हो, हे लहानवालं, हे लहान, त्याच्यावरच गणपती. लहानच, मोठं काय लागते तेवढं मोठं? गौरी मावून जाते तुमच्या दोन तीन बी, तीन बी. आजपासून करा आणि तेव्हा ते होईल ना मग काही वेळ.
आता रुपालीकडले जावई वगैरे येणार आहे.
आज नाही बंद झाली नाही आज लावली तर लागतात का आज.
तर फ्रेंड्स, असा होता हा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला तर सांगायला विसरू नका. तर भेटूया आपण याच्यानंतरच्या रेसिपीमध्ये किंवा छोट्याशा व्लॉगमध्ये. तर तोपर्यंत बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये.
कुठे लावले? तेव्हा ते बुसकुटे बुसकुटे काढले.
तर धन्यवाद.
हे काय हे काय हे वरी वरी लावले हे.
हे एक लाईन खाली होती म्हणे ना.
लावली मी ना.
ते टमाटरची खाली होती ना.
टमाटरची खाली होती ना मिरची, हे हे त्याच्यात का लावतो मिरच्या.
इकडे आता खात पण टाका लागेल ना. खात कोणतं टाकू आपण?
खात टाकून आनंद कोणतं सुभाषले सांगायला लागेल थोडंसं आणजो म्हण. मिरच्याचं दोन तीन झाडं आणजो म्हणे इथं हे ते तिथं. फोन लावून देतो बरं, सांगून देत त्याला, दोन चार झाडं आणजो सुभाष म्हणजे मिरच्याचे. आपल्या घरी टाकलं असतं ते मिरच्याचं रोप निघले असते दोन चार.
हे शेणखत नाही चालत का?
त्याने तीन वेळा सांगितलं का आपली.
टाकले नाही, तुला टाकलं होतं म्हणते, पण कोणत्या मिरच्याचं?